हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Swati Little World. आज तुम्हाला आहे ना मी मोरावळा बहुगुणी मोरावळा रेसिपी दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. थोडं वेगळं काहीतरी म्हटलं, जरा थोडं थंडीचे दिवस पण आहे म्हटलं तुम्हाला दाखवावं. हा म्हणजे चांगला असतो आपल्या शरीराला, केसांना वगैरे. माझे पण भरपूर केस गळायचे, म्हटलं आता काहीतरी म्हणजे खाण्यापासूनच असं हे करावं, तो औषधाने त्याने तर काही होतच नाही. तेल वगैरे किती पण वेगळे लावा, त्याच्यामध्ये केमिकल असतंच. म्हटलं त्याच्यात काही केमिकल नाही, आपणच बनवणार आहेत. याचा तर ज्यूस पेलं ना ते उत्तम, म्हणजे चांगलंच आहे. माझ्याकडे 1 किलो हे होते, आवळे होते. मी त्याला आहे ना चांगलं 25 मिनटं, 20 ते 25 मिनटं स्टीमरमध्ये टाकलं होतं. तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर तुम्ही म्हणजे याच्यामध्ये कढईमध्ये चाळणी ठेवून पण उकडू शकतो. आणि हे का तो मॅगीचा चमचा असतो ना काट्याचा, त्याने मी बघितलं की ते उकडले काय व्यवस्थित. बघ भरपूर म्हणजे उकडले होते 1 किलोमध्ये बघा एवढेच आले, किती थोडेसेच होते, मोठे मोठे होते ना म्हणून. आणि मोरावळ्याला ना चांगला पकलेला मस्त आवळे घ्यायचे, असे कवळे आवळे नाही घ्यायचे जास्त. आणि उकडल्यानंतर लगेच कळतं, त्याचा कलर पण वेगळा होतो. बघा तुम्ही एकदम असे ॲटोमॅटिक मनानेच ते असे उडले आपले आवळे, म्हणजे वाटत पण नाही बघा ना असं इतकं हे झालं होतं, एवढं भारी वाटत होतं ना. म्हणजे ज्याला जर फोडी नाही पाहिजे असेल ना तर त्याने अख्खा पण टाकू शकते आपण मोरावळ्यामध्ये. अख्खा बी चांगला वाटतं, पण कसं माणूस वायाला जातो तो आपण सगळाच फोडून खातो, म्हणजे वायाला जाण्यापेक्षा आपण फोडी करू शकतो. कसे पोरांनी मागितलं तर मुलांनी वगैरे तर आपण देऊ शकतोय त्यांना की म्हणजे एक फोड काढून नाही तर आपण बी एक अख्खा नाही खाऊ शकत. मी ज्या कढईमध्ये मला चासणी घ्यायची होती ना त्याच कढईमध्ये मी ते फोडून फोडून म्हणजे पाकळ्या करून घेतल्या त्याच्या सगळ्या वेगवेगळ्या. खरंच एकदा ट्राय करा, तुम्हाला पण म्हणजे आवडेलच तुम्हाला मोरावळा. म्हणजे खूप म्हणजे त्याला खूप छान लागतो. मी पण असं गेल्या वर्षी तर 2-3 वेळेस बनवला आणि ह्या वेळेस ते पण बनवला. आणि याच्यामध्ये ना मला 1 किलोला 0.75 किलो मी साखर टाकली होती त्याच्यामध्ये. त्याला एक पाण्याचा थेंब वगैरे टाकायचा नाही, चांगले धुवून आवळे व सुकायचे, कपड्यांनी पुसून घेतले होते आधीच. आणि याला ॲटोमॅटिक सगळं पाणी सुटतं, म्हणजे थोडी साखर लागली होती ती पण बाकीची टाकून देते नंतर. पाणी याला पाण्याचा अजिबात थेंब कसलाच लावायचा नाही, नाही तर आपला मोरावळा आहे ना खराब होतो. हा मोरावळा आहे ना आपण आहे ना 2-2 3-3 वर्ष पण खराब होत नाही. एकदा काचेच्या भरणीमध्ये ठेवला ना व्यवस्थित म्हणजे खराबच होणार नाही. पाण्याचा हातच नाही लावायचा त्याला, असं चमचा ठेवायचा त्याच्यामध्ये घेताना वगैरे, अजिबात पाण्याचा थेंब नाही पडला पाहिजे, काही नाही. बघा सगळी साखर आपली वितळी. मी जरा व्हिडिओ मोठा झाला असता म्हणून मी त्यातले स्टॉप करून करून व्हिडिओ घेतले. आणि हलत हा जोपर्यंत साखर हा विरघळत नाही ना तोपर्यंत ना पूर्ण त्याला हलवीत राहायचं एक पूर्ण असं एकदम सारखं, नाही तर खाली डागतं, नाही तर साखर जर डागली ना आवळे बी काळे पडते, तसं वेगळं दिसतं, मग दिसायला तर चांगलं दिसत नाही बघा. नंतर कसं जेव्हा साखर विरघळल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ मागचा होता हा बघा, चासणी येते एकदम असं घट्ट घट्ट फेस येतो, त्याला अजिबात पाणी नाही आहे ना, त्याला पूर्ण एकदम शिजू शिजू घ्यायचा. आपला जो हे असतं ना आपलं आवळे त्याच्यामध्ये पूर्ण शिजवून शिजवून घ्यायचे. बघा त्याचा कलरसुद्धा वेगळा झाला. बघा तुम्ही बघू शकता मी आणि मोरावळा शिजला कसा हा पण मी तुम्हाला ओळखायला सांगते. ह्याच्यामध्ये ना असा ब्राऊन कलर होतो आपल्या याचा आवळ्याचा, म्हणजे वेगळाच होतो तो एकदम कलर. तुम्हाला सुद्धा लगेच वेगळं वाटत असेल. समोर एकदा आपण बघायला लागलोत ना, माणूस अनुभवाने शिकत होता, एकदा चुकल्याशिवाय थोडंच शिकणार आहे. माझ्याकडून कधी चुकला नाही म्हणजे, पण ज्याला बनवायचं ते बघा आता होतच आला होता हा मोरावळ्याचा कलर. बघा तुम्ही किती चेंज झाला. नंतर ना मी थोडं मला चटणी करायची होती, खूप छान झाला होता म्हणजे मोरावळा. तो म्हणला तोपर्यंत तिकडं चालू होता माझं शिजायचं काम, तोपर्यंत चटणी करून घ्यावा. तर म्हणजे कसं आपण खायला त्याला थंडीच्या दिवसात एवढी लसणाची पात वगैरे असते मस्त फ्रेश. आणि ह्या वस्तू काय परत वर्षभर भेटत नाहीत, एकदा एकदा खाल्ली तरी म्हणजे थंडीमध्ये त्याच्यामध्येच असतं, जी परत काय भेटणार आहे का. म्हणजे सिजनेबल खरंच खावं माणसाने. त्याच्यामध्ये ना मिरच्या वगैरे एकदम सोपं आहे, त्याच्यात काय हे काही जास्त काय हे नाही आहे. आणि मिक्सरला चांगलं दळून घ्या एकदम. सुरुवातीलाच एकदम पाणी टाकू नका ना, आधी ना मिरची आणि आपलं हे घ्यायचं फक्त मीठ, त्यात जिरे वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त याच्यात फक्त लसूण पण टाकायचं नाही, कारण लसणाचीच पात असल्यामुळे लसणाचा काही प्रश्न नाही. पाणी थोडं बेतानीच टाकायचं, आपण काही जास्त पाणी टाकायचं नाही. बघू शकताय काय सुंदर चटणी झाली होती. म्हणजे लाल गावरान मिरच्या होत्या थोड्या, मी जरा जपूनच टाकल्या थोड्या, म्हणलं तिखट नकोच खायला, मला आवडतं.